जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आपणाला माहीतच आहे की आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांना फादर ऑफ इंडियन नेव्ही म्हटलं जातं, म्हणजे भारतीय नौदलाचे जनक. पण तुम्हाला एक गंमत माहीत आहे का की आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठा आरमार बांधणीची सुरुवात ही पोर्तुगीज पिता पुत्रांकडनं करून घेतलेली आहे आणि त्यांचं नाव होतं रुएल लेंताव व्हिएगश आणि त्याचा मुलगा फर्नाव व्हिएगश. या दोघांनी मिळून मराठा आरमार बांधणीची सुरुवात केली आणि त्यांच्या हाताखाली जवळपास तीनशे चाळीस पोर्तुगीज कारागीर होते. महाराजांनी या पोर्तुगीजांकडनं वीस लढाऊ जहाजं बांधून घेतली होती आणि आपला आरमार समुद्रात उतरलं होतं. पण जसं पोर्तुगीजांच्या धर्मगुरूंना ही गोष्ट कळाली, त्यांनी ताबडतोब या पितापुत्रांना पत्र पाठवलं की तुम्ही शत्रूची साथ देत आहात, तुम्ही धर्माच्या विरोधात काम करत आहात, ईश्वर तुम्हाला माफ करणार नाही. आणि जसं हे पत्र आलं तसंच ताबडतोब रुएल लेंताव व्हिएगश आणि फर्नाव व्हिएगश यांनी तीनशे चाळीस पोर्तुगीज कारागिरांसमेत मराठ्यांची छावणी रातोरात सोडली आणि पोर्तुगीजांकडे परत गेले. त्यांच्याकडनं आपल्याला खरोखर धर्मप्रेम शिकावयास हवं. आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.